नमस्कार, welcome, स्वागत आहे तुमचं कॉमेडी सुनबाई या चॅनलवर.
शेवटी आपली जीत झाली. मैत्री आणि तिच्या कुटुंबाचं नामोनिशान मिटलं. त्यांची देवी हरली आणि आपला चेटकोबा
जिंकला.
अगोदरच चालू आहे.
कोरोना.
अगोदरच चालू आहे बालिश.
कोण आहे का लाईव्हला?
बघ.
काल मी सहजासहजी आले होते लाईव्हला, तर व्हिडिओ चालू होते. व्हिडिओ चालू असताना लाईव्हला आले होते, तर खूप छान सपोर्ट केला आणि भरपूर जण आले होते लाईव्हला. छान वाटलं. आज कोण येते का नाही लाईव्हला? माझ्या लाडक्या ताई दादा कोण आहे त्यांनी बोलायला या. लाडकी कॉमेडी सुनबाई तुमची आलेली आहे लाईव्हला. हे ते चार चार मातीचं खडं टाकते का?
मैत्री, यश, डॉली आणि आता आदिशक्ती, तुम्हा सगळ्यांना आमच्याकडून
बघ. Good bye.
भावपूर्ण आदरानं.
चारच फुलं, चारच पाकळ्या.
आपण जिंकलो भद्रा.
How.
आदिशक्तीला शेवटी आपण हरवला. सगळी चेटकोबाची कृपा. जय बा चेटकोबा.
What is this Chetkoba?
Please सरकार, तुम्ही मला बोलवलं?
अरे बापरे, हे अजून
मला तुझं घर बांधायचं होतं. वैजी बांध.
ह्यांच्या म्हणजे किती वर्षाची दाखवली शक्ती ग? शक्ती 23 वर्षाची दाखवली का? आणि जेव्हा ऍक्सिडेंट तिचा होता झाला होता
या जागेवर बांध.
7 वर्षाची.
तुम्ही इथं?
तेव्हा 7 वर्षाची होती का?
तुला कोणी
7 आणि 3 किती झाले? 10-15 वर्षात म्हणजे किती
अहो, किती कराल तुम्ही आमच्यासाठी?
ते ह्याचा ऑफ आहे काय
वर्ष झाले?
अहो, तुमचं
शिवाचा? हा.
27,
लय उपकार आहे हो
हो.
23, 23 मधून फास्ट उरक ना बाळा.
आमच्यावर.
गपची.
आणखीन एका उपकाराची भर समज.
होय जी.
23 मधून 7 गेलं, माझं किती राहिलं रे?
अरे शिळी खाते काय भाकर?
पाहतो.
हा.
Thank you so much. कुणीतरी माझ्या लाईव्हला लाईक केलं आहे, खूप छान वाटलं.
अगं, त्या टोपल्यातली भाकर ताजी आहे की.
कुणीतरी लाईव्हला आलं आहे आणि
23 मधनं किती?
भद्र,
23 मधून 7.
अगं, ती ताजी आहे की सकाळी केलेली.
मम्मा मम्मा शटअप.
आदिशक्तीचा काळ
23 मधून
7 गेले, किती राहिले खाली?
आता आपल्याला काळजी नको.
23. खालचे तीन गेले.
अहो आईच्या
आता आपली
ए मम्मी, तीन
पोलग काय म्हणतेले?
मी
तीन चार पाच सहा सात 25.
5 15 15 वर्ष.
आणि तू
वा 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 वा. 19 जण आले होते लाईव्हला आणि लगेचच घाबरून पळून गेले. ह्यांना तर काय करावं?
16 मम्मी, 16.
आलं कोताल द्या.
16.
15.
प्रिन्स सरदार आणि वहिनी साहेब.
अय्यो हा बोल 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 चला.
हो हो हो, थांब, हो हो, पाच पाच आणि ही दोन किती?
हा 16 16 I know. हा हा 16 ओकेच. चला कोणी येत आहे का नाही बोलायला, गप्पा मारायला? कमेंट नाहीत काय नाहीत, एवढं कसं कंजूसपणा आहे.
आता काय करते? चेहरा दावा दे तुझा.
अहो खूप अंधार आहे.
घेतली.
नमस्कार सर्वांना माझा. बघा
फिल्टर.
ती पण उघडी.
अहो काय करता आता,
करायला पाठवलं होतं, कुठे गेला ह्यो?
फिल्टर नाही रे अंधारात मॅच होत.
ए शिवा,
दिवसा ढवळ्यात ती कॅमेरा काळा कुठं दिसतोय.
काय झोपेत बिपेत चालायचा आजार आहे का तुम्हाला?
चला कोण आहे का नाही गप्पा वगैरे मारायला? खूप दिवसातून तुमची कॉमेडी सुनबाई लाईव्हला येते तर कुणाला उत्सुकता सुद्धा नाही बोलायला.
अगं हे पुरी, माझ्या शिवाला माफ कर, पण त्याने फक्त माणूसकीसाठी मदत केली तुमच्या वडिलांसाठी. अगं तुझ्या वडिलांवर लय जीव आहे त्याचा, त्याचा कोणताही स्वार्थ नव्हता. हात जोडतो, परत त्याच्या कानाखाली मारू नका.
कमेंट नाहीत काय नाहीत. कमेंट करा. कमेंट केल्याशिवाय मला कसं कळणार की माझी लाईव्ह बघतात? मी तुम्हाला कसं बघत बसायचं, तुम्ही मला कसं बघत बसायचं? काहीतरी बोललं पाहिजे, चर्चा केली पाहिजे, काहीतरी शिजलं पाहिजे.
म्हणून आलो होतो. जाता जाता इथे कशी आले काही माहिती नाही. तुझी तब्येत ठीक दिसत नाही,
ए I, आई काय खाते अगं? तिला दे किती काय करून तरी, सोल किती अंडी तरी.
तुझ्यासाठी पाणी आणतो.
आया मम्मी, अंड्याची भाजी झाली, पनीरची भाजी झाली, मग त्याला फक्त घालून राहिले.
अरे मग दे ना तिला.
मला माहितच नाही, अगं घे ना.
ए आई ग, आय
अरे करून खाते.
हिलना नहीं माँ उधर से, तू सिर्फ बोलना. आये <laughs> गंमत अशीच असते गंमत. मी अशीच कॉमेडी करत असते घरात पण. अख्खा दिवस यांचा हसण्यात आणि रडण्यात जातो. आणि मी पण ज्यांच्या सानिध्यात
जास्तीत जास्त रडण्यात.
हे ऐक,
ज्यांच्या पण सानिध्यात येते त्यांना नेहमी हसवण्याचा प्रयत्न करते. माझे व्हिडिओ पण ज्यांच्या ज्यांच्या समोर येतात ते बघतात, जे जे बघतात ते ते हसतात. आणि बाकीचं मला काय मग आता एवढं सांगता येणार नाही की कुणाला किती आनंद भेटतो माझे व्हिडिओ पाहून, ते प्रत्यक्ष कमेंटद्वारे सांगू शकतात. पण ॲक्च्युली मला व्हिडिओ म्हणजे यूट्यूबला कमेंट येतच नाहीत. खास करून जास्त इंस्टाग्रामला कमेंट येतात खूप छान. आणि कमेंट पण अशा फनी फनी कमेंट असतात ना, खरंच मला कमेंट वाचतानाच इतकं हसायला ते बोलायचं कामच नाही. आणि फेसबुकला आता जस्ट फेसबुकला मी एक 2 दिवस झालं लाईव्ह घेते. तर आज सगळ्यात जास्त आज खूप खूप जण आली आणि त्यात एक युवराज दादा म्हणून होते, त्यांनी आले, बोलले चार शब्द, त्यांना पण आनंद भेटला की आपण लाईव्हला आलोय म्हणून.
त्यांनी पण एखादं चांगलं गाणं घ्यायला पाहिजे होय ना ग?
आणि यूट्यूबला एवढा फारसा रिस्पॉन्स वाटत नाही, पण it's okay, नंतर नक्कीच मिळेल मला रिस्पॉन्स.
कशाला माझ्या मागे मागे फिरतोय? लहान नाही मी, एकटी जाऊ शकते. हो, माहिती मला तुम्ही लहान नाही येत ते.
ए, पहिली पांढरी चपाती भाजी.
का मालिक का लावलाय? मी नाही घाबरत कोणाला.
सध्या तर आमचा हा छोटासा मोबाईल आहे आणि त्यावरती असाच फिल्टर दिसणार आहे आणि अशीच लाइटिंग दिसणार आहे, त्यामुळं असंच बघायला लागेल तुम्हाला तुमची कॉमेडी सुनबाई. आणि जर तुम्हाला कॉमेडी सुनबाईला दुसऱ्या मोबाईलवर छान मोबाईलवर बघायचं असेल तर तुम्हाला यूट्यूबला सपोर्ट करावा लागेल, ती व्हिडिओ पळवावे लागतील आणि वॉच टाईम वाढवावा लागेल.
अरे कालवण देऊ का तिच्याकडे?
पण आता एवढ्या मोठ्या ऍक्सिडेंट मधून वाचले ना तुम्ही महादेवाच्या कृपेने.
दुसरी गोष्ट व्ह्यूज आले पाहिजे, त्याशिवाय मग मला यूट्यूबकडून पेमेंट चालू होणार नाही आणि पेमेंट चालू झाल्याशिवाय मी काही वस्तू घेऊ शकणार नाही, मोबाईल घेऊ शकणार नाही.
कृपेने तो धुवातून पण बाहेर. बिरू लागतील ना काय टेन्शन घेऊ. नेहमी चांगलं.
माझी परिस्थितीच एवढी आहे छोटीशी, तर काय करणार. चला, आपल्याला कोणी रिस्पॉन्स देणार. थोडंसं
आता फक्त तुम्ही त्यांची मुलगी वाटत नाही.
बॅकला कॅमेरा करून निवांत बसते.
चपाती खायची तर काय ग? चपाती खायची.
बघ ना मम्मा.
आपल्याला कमेंट आलेली आहे. हाय कमेंट आली, कोणाची आली? YT gaming. नमस्कार गेमिंग दादा, कसे आहात? बरे आहात का? तुमची फॅमिली वगैरे कशी आहे?
बरं अम्मा, खूप रात्र झाली, तुम्ही जाऊन झोपा.
काय करणार, किती वेळ थांबले तर कोणी येईना, कोणी काय बोलेना, म्हणून मी गेली बॅकला.
Good night.
केला बॅकचा कॅमेरा चालू आणि बसली TV बघत. काय करणार मग?
शिवाला पण काही माहीत नसतं.
आणि ज्यांनी कोणी लाईक केलंय माझ्या या लाईव्हला तर त्यांचं मनापासून धन्यवाद. आणि गेमिंग दादा तुम्ही पण लाईक करा, जेणेकरून छान वाटेल, मनाला समाधान वाटेल.
शक्ती, काय झालं? कुठे होतीस तू?
त्यांनीच केला असेल तर.
नाही.
गिओ.
आणि सबस्क्राईब करा चॅनलला, जेणेकरून तुम्हाला खूप छान मराठी कॉमेडी बघता येईल. नवीन नवीन कॉमेडी असतात आमच्या.
शक्ती, काय झालं? काय विचारते मी?
खूप छान प्रयोग करते, प्रयत्न करते प्रयोगाचा.
तुझा आप्पा घरी नाही, मी एकटी असते. मला काळजी वाटते बघ तुझी. आणि एवढ्या रात्री कोण वॉकला जातं? हे बघ, तुम्हाला आता काहीतरी.